तर नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जे सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, टॉपचं मैदान येत आहे, तुम्हाला माहिती आहेच, नऊ नोव्हेंबरला फॉर्च्युनरचं श्रीनाथ केसरी मैदान तुम्हाला माहिती आहेच. ह्या मैदानामध्ये मित्रांनो शंभर टक्के पैरे फिक्स झालेत दोन जोडीची. तुम्ही थंबनेल बघितलं असेल, कारण की ही मैदानच टॉपचं आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी आपल्या टॉपच्याच पैऱ्यात दिसणार आहेत. त्यामुळे आता सर्वांना ओढ असते, लागली असते की नक्कीच पैरा कोणाबरोबर असणार आहे. तर मात्र मित्रांनो ह्या जोडीची खूप चर्चा ह्या जोडींची आणि शंभर टक्के फिक्सच आहे. पण नक्की ही जोडी पळेल का हे पण मित्रांनो खूप मी कमेंट बघितले की कमेंट पण असे येतात की ही जोडी पळणार नाही. पण नक्की कोण, तर सर्वप्रथम सांगूया, अमित भाडे यांचा चिमण्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळतो, तुम्हाला माहिती आहेच. आणि त्यांचाच घरचा साज वादळ ही जोडी मित्रांनो आपल्याला पळत्याने दिसेल. पण असं वाटतंय आपल्याला की ही जोडी नक्की पळेल का, कारण की ही टॉपचं मैदान आहे आणि ह्या जोडीला टॉप स्पीड तर लागतंच, तुम्हाला माहिती आहे. दोन मैदानमध्ये ही जोडी पळाली तेव्हा या जोडीने टॉपच्या मैदानामध्ये एकच नंबर केला, तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे ही जोडी आपल्याला पळत्याने दिसेल. पण असं वाटतंय की एखाद्या वेळेस ही जोडी पळायची नाही आहे, कारण की टॉपचं मैदान असल्यामुळे चिमण्याचा पण टॉपचा पायरा एखाद्या वेळेस करतील आणि वादळचा पण टॉपचा पायरा करतील असं मित्रांनो वाटतंय आपल्याला. की पण चर्चा मात्र आता चालू आहे की चिमणी आणि वादळच हीच पळणार आहेत नऊ तारखेला. तर तुम्हाला काय वाटते, ही जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण मित्रांनो असं वाटतंय मला तर असा अंदाज आहे माझा की चिमण्याबरोबर वादळ घरचा साज नसेल, आपल्या चिमण्याबरोबर साई असेल. तुम्हाला माहिती आहे साई पण टॉपमध्येच पळतोय. साई तेव्हा तेव्हा पाहिला तेव्हा तेव्हा चिमण्यानी आणि साईने तुम्हाला माहिती आहेच काय काय केलं आहे, एक नंबर गुलाल ही घेतला आहेच ह्या जोडीने. त्याच्यामुळे आपल्याला वाटतं की साई आणि चिमण्या पळेल आणि आपल्या अमित शेठ भाडे यांचा वादळ दुसऱ्या नंदीबरोबर पळे पळेल. पण चर्चा मात्र चालू आहे असते सोशल मीडियावर पण, की व्हिडिओ पण मी बघितल्या काय काय टाकल्यात की चिमण्या आणि वादळच पळणार आहेत. पण आपल्याला कळेलच आणि एक अपडेट नक्की पक्की आली तर चिमण्या ते कोणाबरोबर पळणार तर नक्कीच सांगूया. पण आजच्या चर्चा मात्र खूप चालू आहे की चिमण्या आणि घरचा साज वादळ हे पळणार आहे, कारण की ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागतं, तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळं एकीकडे एकीकडे मित्रांनो असं वाटतंय की चिमण्या आणि वादळच पळतील, कारण की ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागतं, तुम्हाला माहिती आहेच काही स्पीड लागते हिला. तर नक्कीच तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते, ही घरची साज गाडी पळेल का का दुसरं नंदी पळेल, ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण माझ्या अंदाजाने मला असं वाटतं की चिमण्या मित्रांनो आणि वादळ ही घरची गाडी थोडीशी शक्यता कमी पळायची, कारण की दोन्ही नंदीचं वेगवेगळं पैरे केलं तर एक ना एक नंदी फायनलला मित्रांनो राहील. कारण की तुम्हाला माहितीच काय पण मित्रांनो होतं, तुम्हाला माहितीमध्ये आधी एखाद्या वेळेस गाडी फॉलो होती, पब्लिकने लागली तर काय पण मित्रांनो असतो तुम्हाला माहितीच पुढं, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस गाडी दुसरी पण असू शकते. तर बघा नक्कीच तुमचं मत काय आहे, चिमण्या आणि वादळ पहिले का नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता असणार आहे ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका खंड महाराष्ट्रात लाडका, म्हणजे जवळजवळ पायरा फिक्सच झाला आहे, कारण ह्या जोडीला तोडच नाही. आपल्या सर्वांचा लाडका बाराव्या हिंद केसरी झालेला बकासूर आणि त्याच्या जोडीला नक्की कोण पळेल, कारण ही चर्चा मित्रांनो सर्व मित्रांनो सर्व प्रेक्षकांना माहीतच झाले की कारुंडेकरांची आणबान शान, कारुंडेकरांचा चिक्या आणि बकासूर ही जोडी पळणार आहे मित्रांनो. शंभर टक्के आपल्याला ही जोडी पळताना दिसणार आहे, कारण की ही जोडी तेव्हा तेव्हा पाहिली तेव्हा तेव्हा ह्या जोडीला तुम्हाला माहिती काय स्पीड लागले आणि ह्या जोडीने मित्रांनो एकच नंबर केला आहे, तुम्हाला माहिती आहेच. सातव्या ही जोडीने मित्रांनो एकच नंबर केला आहे, सातव्या पाहिली सातव्या एकच नंबर केला आहे आणि ह्या जोडीला काय स्पीड लागतो तुम्हाला माहिती आहे, ह्या जोडीला तोडच नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आपला बकासूर आणि चिक्या ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि नक्कीच बघा नक्कीच ह्या मित्रांनो मैदानामध्ये आपल्याला कुठले कुठले नंदी कोणते कोणते नंदी बरं पळताना दिसणार आहे. पण जवळपास आपल्या बकासूरचा पायरा फिक्स झाला आहे चिक्या आणि मित्रांनो आपला सर्वांचा लाडका म्हणजेच बकासूर आणि चिक्या ही जोडी मित्रांनो पळणार आहे. तर आजची व्हिडिओ एवढीच होती की सोशल मीडियावर पण खूप चर्चा चालली की चिमणी आणि वादळ प पळणार आहेत आणि बकासूर आणि चिक्या ही जोडी आपल्याला पळते दिसणार आहे शंभर टक्के. चिक्या आणि बकासूर ही जोडी मित्रांनो आपल्याला पळते दिसणार आहे आणि चिमण्या आणि वादळ घरचाच पळताना दिसला तर मात्र ह्या जोडीला पण टॉपचा स्पीड लागणार आहे. काय सांगू शकत नाही मित्रांनो, अभिषेक बाडे ही पण निर्णय घेतील की घरचा साज पळवायचा, कारण की ह्या घरच्या साजला टॉपचं स्पीड लागते. मग तर असं वाटते मला एकीकडे की घरचा साज पण पळू शकतो किंवा दुसरा नंदी नंदी पण असू शकतो. तुमचं काय मत आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतं ते. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो एवढाच होता की आपल्या बकासूर आणि चिक्या पळणार आहेत. आणि खरंच या आजचा व्हिडिओ मित्रांनो एवढं एवढंच होता की व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.